नमस्कार, आज आपण इंद्रजाल वनस्पती याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. इंद्रजाल इंद्रजाल ही वनस्पती समुद्राच्या मध्यभागी खोल भागामध्ये आढळते. या वनस्पतीला पाने नसतात. इंद्रजाल या पुस्तकामध्ये या वनस्पतीबद्दल खूप काही सांगितलेले आहे. मुख्य करून या वनस्पतीचे खूप प्रभावशाली उपयोग आहेत. जो मनुष्य ही वनस्पती सिद्ध करून आपल्या वास्तूमध्ये स्थापन करतो त्या मनुष्याला आर्थिक, मानसिक व शारीरिक दोष या किंवा सर्व बाधा शमन करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. ही वनस्पती तुम्ही सिद्ध केल्यानंतर लाल कपड्यामध्ये किंवा फ्रेम करून आपल्या वास्तूमध्ये ठेवू शकता किंवा देवघराजवळ ठेवू शकता. ही वनस्पती सिद्ध करत असताना शक्यतो गुरुवारी किंवा शुक्रवारी, शुक्ल पक्षातील शुक्रवारी ही वनस्पती सिद्ध करावी किंवा नवरात्र पौर्णिमा या दिवशी सिद्ध करावी. तसेच ही वनस्पती कोणत्या बाजूला लावावी व कोणत्या कारणासाठी लावावी हेही आहे. सिद्ध करत असताना आपण कोणत्या कारणासाठी ही वनस्पती सिद्ध करतोय याचा विचार करून ती वनस्पती सिद्ध करायची आहे. जर समजा तुम्हाला धनप्राप्तीसाठी ही वनस्पती स्थापन करायची असेल तर तुम्ही ही वनस्पती उत्तरेला लावू शकता. तसेच बाहेरची पीडा किंवा घरामध्ये रोगराईचं वातावरण असेल, औषध उपचार करूनही रोगी ठीक होत नसेल तर दक्षिण बाजूलाही लावू शकता. तसेच मानसिक शांती प्राप्त होण्यासाठी पूर्वेलाही स्थापना करू शकता. तसेच एवढं तसेच जो मनुष्य यथाशक्ती याचे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करून ताईत करून आपल्या गळ्यामध्ये बांधू शकतो, ताईत करून बांधावे. तसेच या वनस्पतीवरती म्हणजे इंद्रजाल वनस्पतीवरती विश्वास ठेवून श्रद्धा महत्त्वाची काय तर श्रद्धा श्रद्धा ठेवून त्याची स्थापना करावी. श्रद्धा ठेवत असताना ज्या व्यक्तीला कसं आहे, प्रत्येक व्यक्तीला एक देवाची आवड असते. उदाहरणार्थ गणपती, विष्णू, सरस्वती, महालक्ष्मी ही आहे असं समजून त्याची स्थापना करायची. स्थापना केल्यानंतर याच्यावर श्रद्धा ठेवून आपण एक संकल्प करायचा की मी आता स्थापना केलेली आहे, माझ्या घरचं सर्व काही जे काय आहे ते सर्व व्यवस्थित होईल, भरभराट होईल असं म्हणून ती इंद्रजाल वनस्पती आपल्या वास्तूमध्ये ठेवावी व सिद्ध करून घ्यावी. धन्यवाद.